अरे मॉम, वय तुला आता एका चापटीतच वटणीवर आणतो मी तिला. पाय बापा, तू तिला वटणीवर आणतो का तीच तुला वटणीवर आणती? तर कवय जास्त शानपणा करू राहिली का? एका चापटीतच खाली पडशील. म्या बी हातामध्ये काही बांगड्या घालेल नाही, अशी वाजवून ना दुसरी लागू बी देणार नाही. मला राग नको आणून देऊ बर का, नाही तर डोक्यावर उचलूनच फेकीन. अरे तो हात तर लावून पाय, माझ्या भावालाच फोन लावते आणि तो हात पाय तंगडच काढून घ्यायला लावते. ए, कमीत कमी माझ्या घरच्या देखता तरी मग इज्जत करा जाय व. वाटलंच तर मला घराच्या आतमध्ये मारा जाय, पण बाहेर मावा मान ठेवा जाय. बर ठेवा जाईन तो मान, पण मला शॉपिंगला घेऊन जाणं पडन. ए शॉपिंग? अव मी थुकेल तंबाखू वाळून खाऊ राहिलो व. तुला शॉपिंगला कुठून नेऊ मी? इतका गरीब आहे का तू लगे शॉपिंगला बी घेऊन जाऊ नाही शकत? अव मी इतका गरीब आहे, मला जर फळं फुळं चांगल्या चांगल्या गोष्टी खायच्या असल्या की मी बिमार पडतो, मग आमचे पाहुणे मला पाहायला फळं फुळं बुस्कुटचे पुढे घेऊन येते.